तर अजित पवार आणि गुलाबी जॅकेट हे समीकरण विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान चांगलंच गाजलं होतं. आता वर्धापन दिनाच्या निमित्तानं पुन्हा गुलाबी वातावरण पाहायला मिळालं. याच गुलाबी वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
विधानसभा निवडणुकांवेळी चर्चा होती ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या त्या गुलाबी रंगाच्या थीमची. आज pune जिल्ह्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टींचा वर्धापन दिन सोहळा साजरा होतोय. सव्वीसवा वर्धापन दिन सोहळा हा आज अजित पवारांची जी राष्ट्रवादी ती पुण्यातील छत्रपती शिवाजी महाराज बालेवाडी क्रीडा संकुलामधला जो हा बॅडमिंटनचा हॉल आहे त्या परिसरामध्ये दुपारी तीनच्या सुमारास पार पडणार आहे. सकाळी दहाच्या सुमारास राष्ट्रवादीचे काँग्रेस पार्टीचं ध्वजवंदन झालं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे त्यांच्या हस्ते, त्याचबरोबर राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार या देखील या झेंडावंदन कार्यक्रमाला उपस्थित होते. आपण पाहू शकतोय की हा जो मुख्य मंच, या मंचाला गुलाबी कलरचे थीम देण्यात आली आहे. अडीच हजार क्षमतेचे हे जे सभागृह आहे, जो बॅडमिंटन हॉल आहे, याच ठिकाणी दुपारी तीनच्या सुमारास पक्षप्रमुख अजित पवार हे आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आगामी काळात पक्षाची काय भूमिका असणार आहे त्या संदर्भात ते आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की या वर्धापन दिनी आम्ही आगामी ज्या चार महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्यात त्या निवडणुकांच्या संदर्भात देखील चर्चा करणार आहोत. त्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील जे अनेक पदाधिकारी होते, मंत्री होते, त्यांच्यावरती जे काही आरोप झाले होते त्या आरोपांचं मंथन सुद्धा या सभा या ठिकाणी असलेल्या सभागृहात जी बैठक होणार आहे आणि जो मेळावा होणार त्या मेळाव्यामध्ये एकूणच करणार असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे एकूणच काय कठोर भूमिका घेणारे अजित पवार आपल्या कार्यकर्त्यांना काय संबोधित करतात आणि हे जे विचारांची शिदोरी लुटून आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला कशा प्रकारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते लागतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण pune जिल्हा हा प्रामुख्याने अजित पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि याच बालेकिल्ल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्यावेळेस विभागणी झाली त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादीचे मेळावे याच pune जिल्ह्यात होते. त्यामुळे एकूणच काय आजच्या मेळाव्यामध्ये शरद पवार आणि अजित पवारांच्या जे मनोमिलन होणार का, याबाबत काय चर्चा होणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Balewadi, Pune.